लेक माहेरचा कट्टाच्या वतीने खारघर येथे हिरकणी पुरस्काराचे आयोजन. खारघर येथील ए सी पाटील कॉलेजमध्ये रविवारी लेक माहेरचा कट्टाच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांसाठी हिरकणी पुरस्कार आयोजित करण्यात आला होता. पुरस्कार घेणाऱ्या महिलांची संख्या जास्त असल्याने पुरस्कार सोहळा दोन सत्रात आयोजित करण्यात आला होता. यावेळी पत्रकारांनाही समाजगौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आरोग्य, प्रशासन, मनोरंजन अशा विविध क्षेत्रातील तब्बल दोनशे महिलांना हिरस हिरकणी पुरस्कार देण्यात आला. यावेळी पुरस्कार देण्यासाठी राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विविध क्षेत्रात अनेक महिला समाज उपयोगी कामगिरी करत असतात. त्यांच्या कामाची दखल घेत नसल्याने त्यांनाही व्यासपीठ उपलब्ध व्हावे यासाठी लेक माहेरचा कट्टाच्या वतीने हिरकणी पुरस्कार आयोजित करण्यात आले असल्याचे लेक माहेरचा कट्टाच्या संस्थापिका सारिका ढाणे यांनी बोलताना सांगितले. प्रमुख पाहुणे म्हणून रवींद्र पवार, अशोक पवार, प्रशांत बांदल, एल बी गायकवाड, अरुण चव्हाण, सचिन दानाई, विकास इंगळे, यशोदा पाटील उपस्थित होते. तर लेक माहेरचा कट्टा कविता कोंडभर, पूनम दुसाणे, दीपाली मोरे, अमृता बाचल, अमित कुमार इव्हेंट प्लॅनर, स्मिता गिड गिरनारे लीडर, गौरी देशमुख ॲडमिन, दीपाली बिरादार यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल, कार्यक्रमाचं आयोजन आणि नेमकं उद्दिष्ट?
अ, लेक माहेरचा कट्टा आयोजित, वर्ल्ड ग्रो प्रायोजित आजचा हिरकणी पुरस्कार अ, सोहळा जो आहे हा अत्यंत दिमाखदार, खूप सुंदर अ, सगळे अरेंजमेंट. सारिका मॅडम आहेत आणि सारिका मॅडमची पूर्ण टीम यांनी खूप खूप अतिशय सुंदर पद्धतीनं हा प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे. अ, खूप इन्स्पायरिंग आहे. जे अ, खूप छोट्या स्मॉल स्केलवरून ज्यांनी त्यांचे बिझनेस जे आहेत ते काही सी आरवरती केलेले आहेत, अशा काही महिला आहेत ज्यांनी समाजामध्ये खूप चांगलं योगदान दिलेलं आहे, अशा काही महिला आहेत. आपले अ, पत्रकार बांधव बरेचसे इथे आलेले आहेत. तर अ, हा प्रोग्राम सारिका मॅडम तुम्ही ऑर्गनाईज केलात, आम्हाला सगळ्यांना इन्व्हाइट केलं, त्याच्याबद्दल अ, खूप मनापासून आभार. आणि ह्याच्यासाठी स्पॉन्सर जे आहेत हे अ, अरुण चव्हाण अ, सर आज आपल्याबरोबर आहेत आणि वर्ल्ड ग्रो प्रायव्हेट लिमिटेड ही त्यांची लँड डिलिंग संदर्भातली जी कंपनी आहे त्यांच्यामुळं या सगळ्या गोष्टीला पण खूप मोठा अ, हातभार लागला आणि त्याबद्दल त्यांचे पण खूप सारे आभार. अ, सारिका मॅडम, अरुण सर, तुमच्याकडून म्हणजे असेच प्रोग्राम परत आणखी वारंवार होत राहावे, ज्याच्यातून समाजामध्ये जे चांगले काम करणारे लोक आहेत त्यांना त्यातून अ, प्रोत्साहन मिळावं Thank you, thank you very much.
Sarika madam, आज काय सांगाल, आपल्या कार्यक्रमाचं निमित्त आयोजन का नेमकं कशासाठी करण्यात आलेलं आहे?
अ, सर, निमित्त हेच होतं की अ, स्त्रिया म्हणजे असं वाटतं की घरात फक्त घरकाम करणे आणि मुलं सांभाळणे ही जबाबदारी असते, पण आपल्या बऱ्याच म्हणजे अशा महिला आहेत की ज्या ज्यांच्यामुळे घरं चालतात. तर अशा महिलांसाठी कुठेतरी एखादं व्यासपीठ मिळावं की जेणेकरून त्यांना त्याचं म्हणजे पोचपावती मिळावी की त्या काय करतायत घरासाठी आणि त्यांच्या घरच्यांना पण त्याची जाणीव व्हावी. याच्यासाठी मी हा हिरकणी पुरस्कार सोहळा ठेवला आणि ह्याच्यामध्ये मला माझी, मी एकटीच नाही याच्या मागे, ह्याच्या मागे बरेच माझी ऍडमिन टीम आहे, प्लस अरुण सरांचा पण खूप मोठा सपोर्ट मिळाला, विकास सरांमुळे झाले आणि आज सचिन सर पण आमच्यासोबत आहेत, तर त्यांचं पण खूप खूप धन्यवाद.
आमच्या बहिणी आहेत जे अलग अलग क्षेत्रामध्ये अलग अलग त्यांनी प्लॅटफॉर्म तयार केले आणि एक बिझनेस कसा करावा, एक झिरो पासून आज सी आर पर्यंत गेलेल्या त्या बहिणीला एक अवॉर्ड देणं आम्हाला एक लेक माहेरचा कट्टा याच्या माध्यमातून वर्ल्ड गुरु रियालिटी त्यांना सपोर्ट करते की असंच काम हे लोक करत राहावं आणि आम्ही त्यांना सपोर्ट करावं.
अ, नमस्कार, मी सचिन दानई. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पण सगळ्या लेडीजला एकत्र आणणं आणि तुम्हाला रिस्पेक्ट देणं हे लेक माहेरचा कट्टा आयोजित प्रेझेंट तेच करून दाखवतात आणि ते सारिकाने केलेलं आहे आणि त्यांच्या टीमने केलेलं आहे.
अहो, तुम्ही मध्ये कुठे चालला?
कारण की अ, आयुष्यामध्ये ना सगळ्या लेडीजच्या आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी घटना असतात, त्यांना त्यांच्या लाईफमध्ये कोणी अप्रिशिएशन करत नाही आणि तो एक रिस्पेक्ट नावाचा एक असतो, तो आज आपल्याला इथे सम- आपल्या समोर दिसतोय. आणि तिथे येऊन मी फक्त जस्ट ॲज एक अटेंड करतोय इव्हेंट आणि ह्यांना हौसला देतोय. आणि thank you so much Sarika मला बोलवल्याबद्दल आणि thank you team. आणि लेक माहेरचा कट्टा हिरकणी अवॉर्ड सोहळा आज इथे आयोजित होत आहे आणि मला बोलवल्याबद्दल thank you so much. आणि हा, लास्ट वीकला माझी एक फिल्म रिलीज झालेली आहे ऊत नावाची, ऊत यू यू टी ऊत नावाची चित्रपट पूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर सगळे सगळेजण thank you so much. Thank you.